तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKAR बॅनरवरती. तर मित्रांनो आज आपण GANPATI BAPPA special video editing घेऊन आलेलो आहोत. आणि हो मित्रांनो, आपली हे GANPATI BAPPA special video editing जोवर एक आपली गणेश चतुर्थी होणार नाही तोवर एक येत राहणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हो, आपल्याला 2 वर्ष झाले मित्रांनो यूट्यूबवरती मेहनत करतोय तरी पण यश नाही मिळते, म्हणून मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा थोडाफार, हेच माझी विनंती आहे. मित्रांनो आपल्या मटेरियलला कसल्या प्रकारचा पासवर्ड नाही राहत, त्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो व्हिडिओ हा शेवटवर बघा, कसल्याही प्रकारचा स्किप करू नका मित्रांनो. आणि मित्रांनो प्रिव्ह्यू आवडल्यास प्रिव्ह्यूला नक्की लाईक करा, ही माझी विनंती आहे. तर चला मित्रांनो कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या प्रिव्ह्यूकडे वळूया. तर चला.
10 दिवस मंडपात आणि 365 दिवस बाप्पा येतोय.
बाप्पाचा सण पुरुषात, मोदक लाडू टिम टिम, रंगी बेरंगी पताके.
10 दिवस मंडपात आणि 305 राहणारा बाप्पा येतोय.
बाप्पाचा परतला हर्षात, मोदक लाडू, रंगी बेरंगी पताके.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।
तर मित्रांनो तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आपण कुठल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. मित्रांनो हा मी एक सांगतो मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंग करताना जे आपल्याला रील सेटिंग करतोय मी त्याला मित्रांनो खूप वेळ लागतो मित्रांनो, मेहनत खूप करावी लागते. त्याकरता तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिले आपल्याला मित्रांनो घ्यायचे ओव्हरले व्हिडिओ. ओव्हरले व्हिडिओ मित्रांनो आपला मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्याकरता तुम्ही ओव्हरले व्हिडिओ सहजासहजी असाच घेऊ शकता, त्याच्यात काही टेन्शन नाही मटेरियलमध्ये. मित्रांनो बीटमार्कमध्ये यायचे, बीटमार्कमध्ये यायच्यानंतर मित्रांनो 6.28वरती यायचे, समोरचा व्हिडिओ ओव्हरले व्हिडिओ कट करून घ्यायचे, फुल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचे मित्रांनो. असल्या प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ सेट होऊन झाला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, इथे बाप्पांचे फोटो ॲड करायचे.
आपल्याला ओव्हरले व्हिडिओ कट झाल्याच्यानंतर जे समोरचे प्रोसेस आहे मित्रांनो, तिथे आपल्याला बाप्पांचे फोटो ॲड करायचे. मित्रांनो फुल कॉम्बिनेशन समोर लेंथ वाढून फोटो ॲड करायचे आपल्याला. असल्या प्रकारे, सॉरी मित्रांनो, परत काय झालं आहे, हा फोटो डिलीट करून डबल ॲड करूया, दुसरा फोटो ॲड करूया, त्याच्यात काही नाही आहे. समोर करून घ्यायचे, अजून दुसरा घेऊया, हा फोटो नाही घेऊया, फुल आपण ॲड करूया. अजून कुठला लहान, जे आपले लहान फोटो आहेत त्यांना ॲड करू आपण, म्हणजे कसं चांगले दिसेल मित्रांनो व्हिडिओ पण बघताना. हां, फोटो पण ॲड झालेले आहे. फोटो ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला मित्रांनो आपल्या जायचे प्लसमध्ये मीडियामध्ये जायचे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ब्लॅक स्क्रीन PNG add करायची आहे मित्रांनो. ओव्हरले फोटोमधून, ओव्हरले मग फोटोमधून ब्लॅक PNG घेऊन घ्यायची, शेवटवर खेचून घ्यायची. मित्रांनो व्हिडिओ लास्टवर बघा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पहिल्यापासून सुद्धा माहीत असेल तरी पण तुम्ही लास्टवर बघा, हीच माझी विनंती आहे मित्रांनो. लाईट मित्रांनो ओव्हरले PNG पण दिले जाणार आहे, नाहीतर मित्रांनो मला एक काम करावं लागेल, तुम्हाला मदत पासवर्ड द्यावा लागेल, त्याशिवाय तुम्ही लास्टवर बघितणार नाही आहे. सॉरी मित्रांनो, थोडं बॅक आलो आहे, परत जाणार बीटमार्कमध्ये, जे आपण PNG आत्ता लावली तिला शेवटवर खेचून घ्या. असल्या प्रकारचं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, बॅक जायचं आहे, लिरिक्स इफेक्टमध्ये जायचे मित्रांनो. चारही लिरिक्सला कॉपी करायचे मित्रांनो. लिरिक्स एडिट करताना थोडेफार अडचण येते मित्रांनो, त्याच्यानंतर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटवर बघा मित्रांनो. आणि हो मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवरती आपली न्यू ID झालेली आहे आणि मित्रांनो त्याच्यामध्ये एवढे ट्रेंडिंग आपले व्हिडिओ अपलोड झाले की आपल्याला मित्रांनो 10 दिवसात 1K followers पण झालेले आहे. सॉरी मित्रांनो, 9 दिवसात. आणि इन्स्टा ID पण मी देऊन देणार मित्रांनो आपल्या याच्यामध्ये काय डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो, जिथे आपलं मटेरियल असते तिथेच देऊन देणार. त्याच्यानंतर मित्रांनो याला वरती खेचून घ्यायचे व्हिडिओला आणि याच्या खाली करायचे, बघू शकता. असल्या प्रकारचं झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला बॅक जायचे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचे. स्नेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये झाल्यानंतर इथे आल्याच्या नंतर थोडं मित्रांनो दुसरा फोटो इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला, त्याकरता हा इफेक्ट कॉपी करायचे. कॉपी इफेक्ट मित्रांनो हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी झाल्याच्या नंतर आपल्याला स्नेक इफेक्ट म्हणतो बीटमार्कमध्ये यायचे. बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो जे काही आपले फोटो आहे त्यांना इफेक्ट लावायचे, त्यांना इफेक्ट लावायचे मित्रांनो. एक एक प्रकार, एक एक फोटोंना सगळ्यांना एकच इफेक्ट आपल्याला लावायचे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला ओव्हरले व्हिडिओ देणार मी. मित्रांनो तो ओव्हरले व्हिडिओ करताना व्हिडिओ पण चांगला दिसणार असं मला वाटतंय, त्याकरता मी तुम्हाला नक्की तो व्हिडिओ देणार. मित्रांनो आपला मोबाईल हा थोडा लॅग करतो कारण की आपला मोबाईल आहे 3 GB रॅमचा, तरी पण मित्रांनो तुम्हाला एवढे व्हिडिओ एडिटिंग करून दाखवतोय, ते पण फ्रीमध्ये मित्रांनो, कसल्याही प्रकारचं मॅटरला पासवर्ड न देता. ओव्हरले व्हिडिओ अशा प्रकारे मित्रांनो. याला पहिलं फुल स्क्रीन करून घेऊया, त्याच्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शन लाईटनमध्ये स्क्रीन करून घेऊया याला. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे सेट करायचे आहे कुठे फुटतोय बॉल बघायचे आपल्याला, इथे फुटतोय थोडं, 1 2 बघू शकता, थोडं अजून मागे घेऊन घ्यायचं, 1 2 लाईन. मित्रांनो सेट झालेले बघून घ्या शकता. इथे येऊन फुटतोय, समोर जातोय मित्रांनो. यालाच कॉपी करायचे, कॉपी लेअर करून घ्यायचे, इथे येऊन पेस्ट करून घ्यायचे आणि याला परत आपल्याला सेट करायचे, कुठे फुटतं बल्ब तर बघायचे. लई झंझट असतात मित्रांनो, तरी पण तुम्हाला याला पण सेट झालेले आहे. असल्याच प्रकारे मित्रांनो शेवटवर सेट करून घ्यायचे आहे तुम्हाला, नाहीतर तुम्हाला सांगत बसले तर व्हिडिओ खूप लांब होणार. आपलं व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं नाही आहे, तुम्हाला लोगो लावायचा असेल तर तुम्ही लोगो लावू शकता. तर चला भेटूया असेच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ हा रात्रीचे 11:30 वाजता करतोय एडिटिंग, तुम्ही बघू शकता टायमिंग. तर मित्रांनो लास्टवरी बघत असेल तर धन्यवाद आणि मित्रांनो सपोर्ट असू द्या. तर चला भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्या. तारीखसाठी बाय बाय मित्रांनो.